नमस्कार मित्रांनो, मी Madhura, तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे जन्माष्टमी. तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या बहिणी भावांकडून जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर जन्माष्टमी निमित्त आम्ही ही छान अशी पूजा करत आहोत, पाहू शकता इथे. तर आता आम्ही काय काय घेतले मी तुम्हाला सांगते. इथे आम्ही गोडासाठी काजू कतली घेतलेली आहे, साखरही घेतलेलं आहे, पाणी नैवेद्य दाखवण्यासाठी पाणी घेतलेलं आहे, फळ घेतलेले आहेत, पाळणाही आहे आपला छान असा आणि त्याच्यावरती आपली एक बालकृष्णही विराजमान आहे. तर इथे घंटी आम्ही घेतलेली आहे आणि आम्ही छान असा देवपूजाही केलेली आहे आज मस्त अशी. आणि इथे आता आम्ही घेतलेला आहे पाट आणि पाटावरती एक प्लेट घेतलेली आहे, याच्यात आपण कृष्णाला स्नान घालायचं. इथे आहे दही, तिथे आहे दूध, गरम पाणी आणि फुले. आणि आम्ही कृष्णासाठी स्वतःच्या हाताने असे छान वस्त्र शिवलेले आहेत, तेही आपण घालायचे. तर आता चला आपण आपण कृष्णाला आंघोळ घालूया. तर मित्रांनो, रात्रीच्या 12 वाजलेले आहेत. तर आता आपण आपल्या बालकृष्णाला आंघोळ घालून घेऊया. तर दीदी, आज जन्माष्टमी आहे, कसं वाटतंय तुला?
खूप छान वाटतंय.
तर दीदी आमच्यासोबत फर्स्ट टाइम जन्माष्टमी साजरी करते, म्हणजे खूप दिवसानंतर ती इथे आलेली आहे, नाहीतर ती वांगणीला असते. सर्वात मोठी आमची <laughs> दीदी आहे. तर यात आपण कृष्णाला घेऊया. तर आता आपण कृष्णाला ते ताटामध्ये ठेवलेले आहे, खाली फुलंही टाकलेले आहेत. तर आता आपण एक चमच गरम पाण्याचं कृष्णावरती टाकूया. आता शिवांश टाकतो. असा असा 3-3 चमच घेत राहणार आहे. आता दीदी. तर आता आपण याला थोडं असं मालिश वगैरे करतो ना तसं करून घेऊया, कारण की ओके ओके बस बस. तर आता आपण बालकृष्णावरती दही टाकून घेऊया. एक एक चमचा सर्वांनी टाकायचा.
थोडं थोडं घे, थोडं थोडं घे, थोडं थोडं घे, थोडं थोडं. तसंच दे शिवांशला.
शिवांश आता थोडं थोडं टाकतो. मी नको नको, राहू दे, टाकून
तसाच चमचा
दीदीला दे आता.
आता एकाने चोळा आणि एकाने पाणी ओता. शिवांश, तू पाणी टाक.
शिवांश, दोघांनी पाणी वता.
आता थोड्या आपण ना पाकळ्या टाकून घेऊया आपल्या कृष्णावरती थोडीशी.
त्यातलंच.
फुलं जरा टाकूया. टाक आता पाणी. हाताला पण राहिले. टाक फक्त पाणी. दिदलं दे आता टाकायला. दे टाक.
आता दूध टाक.
आता दूध टाक. हा, आता श्वास तू टाक. अरे आम्ही करतोय ना, तू गं बस की गं.
आता पाणी टाका, गरम पाणी, आणि धुवून घ्या, स्वच्छ करून घ्या एकदम.
पाणी टाक. टाक पाणी.
दीदी तू टाक.
हा दीदी टाक. टाक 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 टाक.
टाकू?
हा टाक ना, पटपट पटपट टाक.
बस का?
टाक थोडं. हा, तर मित्रांनो आपण छान अशी आपल्या बालकृष्णाला आंघोळ घालून झालेली आहे. तर आता आपण यांना स्वच्छ आंघोळीचं जे पाणी आहे ना ते त्यांना थोडं आता आपण वॉश करून घेऊया.
आपण आता हे साईडला ठेवूया.
हां, ते परत तुळशीला घालायचे पाणी.
वॉश करून घेते, पुसायचं.
पुसून घेते.
आता कपडे घाल.
तर आता आपण आपल्या बालकृष्णाला माझ्या मम्मीने स्वतःच्या हाताने शिवलेले वस्त्र घालूया. हे असंच आहे ना?
ते घाल आता.
दे ते हे कर ग, बांधते हे.
बांध हात.
हो गए घालून आपले छान असे थोडे वस्त्र.
इथे
सेंट.
आता आपण यांना सेंट मारूया. सेंट कुठे गेला?
हा.
देणार ना मग ती माझ्या. राम घ्या,
लक्ष्मण द्या,
लव घ्या,
अंकुश द्या,
श्याम घ्या, कृष्ण द्या.
श्याम घ्या,
कृष्ण द्या.
तर आता आपण बाळाला बोललेले आहे जे बोलतात ते. आता आपण बाळाला पाळण्यात ठेवूया.
हम्म.
ये आता आपण आपल्या बालकृष्णाला पाळण्यात ठेवलेलं आहे. आता चला आपण कुरू करूया.
शिवांश.
आमच्या कृष्णाला खेळायला द्या. कुर. आता साक्षी दिदी बोला की. तर मित्रांनो आता आपण आपल्या कृष्णाला पाळण्यात ठेवलेलं आहे. तर आता आपण पाळणं बोलूया.
हम्म.
कळसा देते डहाळ, कृष्ण जन्माला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस अंग, जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायन उठा, खारीक खोबर साखर वाटा, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयान वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुना तळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवीचा वेडा, लिंबू नारळ देवीला फोडा, तान्या बाळाची दृष्ट ही काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालते वारा, चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल, यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोले, जो बाळा जो जो रे जो.
तर मित्रांनो, आपली छान अशी जन्माष्टमी झालेली आहे. कशी झालेली आहे जन्माष्टमी हे आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. तर हा आम्ही पाळणा वगैरे कसा सजवला आहे, आपल्या कृष्णाला कपडे वगैरे कसे सजवले आहेत, आंघोळ कशी घातलेली आहे, सगळं मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला परत एकदा जन्माष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि अजूनही नवीन व्हिडिओ लवकरच येतील. तर बाय.